नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 13 जून आपण आलो आहोत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. मित्रांनो, आज बघू शकता तुम्ही 600 ते 700मध्ये आवक आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, थोडासा लाईक करा व्हिडिओला, सपोर्ट करत राहा व्हिडिओला थोडा. बघू शकता तुम्ही, काल गेला होता आपला हायेस्ट 2800, 2850 गेला होता हायेस्ट. आज बघू मित्रांनो काय जातो. चला भाव बघू शकता मित्रांनो, लिलावची पहिली लाईन आहे, लिलाव सुरू झाला आहे, पहिली पिकअप आहे. बघू काय भाव गेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, असं माल आहे. काय भाव गेलो?
24.5.
2450 गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे?
लाल पडी.
लालपाडीचा माल आहे, 2450 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे. काय भाव गेलो? 2200 गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे? बरं बरं, 2200 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, मोठा माल आहे, मीडियम माल आहे. काय भाव गेलो?
ये किती गेलं?
2430 गेलंय. कुठलं आहे?
वडनेर बाई.
वडनेर बाहेरचं आहे. 2430 गेलंय. पुढं बघूया. बघू शकते क्वालिटी. काय भाव गेला? 2425 गेलंय. कुठलं माल आहे? बरं, पालखेडचा माल आहे. 2425 गेलंय. पुढं बघूया. बघू शकते. ओ, काय भाव गेलं? 1900 का? 1900 गेलंय. कुठलं माल आहे? बरं, 1900 गेलंय. पुढं बघूया. बघू शकता, मोठं माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलो?
2452.
2452 गेलंय मित्रांनो. बरं, कुठला माल आहे?
पाचरे.
पाचोरे वणीचा आहे. 2452 गेलंय. पुढं बघूया. बघू शकत्या, मीडियम माल आहे. काय भाव गेलो?
2225.
2225 गेलाय. कुठला माल आहे?
आंतरवेल.
आंतरवेलीचा माल आहे. 2225 गेलाय. पुढं बघूया.
2440.
बघू शकता मित्रांनो, 2440 गेलाय का? बरं बरं, कुठला माल आहे?
शिरसगाव.
शिराजगावचा माल आहे. 2422 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता तुम्ही, गावठी माल आहे. काय भाव गेलो?
2450.
2450 गेलाय. कुठलं आहे?
सुक्कच बी सुक्या ना.
कसबे सुकेनाचं आहे. 2450 गेलंय. पुढं बघूया. बघू शकता, मोठं माल आहे, कलर माल आहे. बघू शकता तुम्ही. काय भाव गेलो?
2441.
2441 गेलाय. कुठलं आहे? बहादुरी. बियाणं कोणतं याचं? बरं बरं, पुढं बघूया.
बघू शकता मित्रांनो, मोठा माल आहे, कलर आहे. काय भाव गेलो?
2430.
2430. बरं बरं, कुठलं आहे? बरं, 2430 गेलंय. पुढं बघूया. बघू शकता, डबल पत्तीचा माल मित्रांनो. काय भाव गेलो?
2380.
2380 गेलंय. कुठला माल आहे? बरं, 2380 गेलंय. पुढं बघूया. बघू शकता तुम्ही, मोठा माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलो? शेतकरी कुठे आहे? बरं, शेतकरी नाही, पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेलं?
2270.
2270 गेलाय. कुठला माल आहे?
सुक्याना.
सुकेण्याचा माल आहे, 2270 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल, कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेलो? 2380. बरं बरं, कुठला माल आहे? कुंभारीचा माल आहे, 2380 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, मोठा माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलो?
2462.
2462. बरं, कुठला माल आहे?
कोतंगा.
काय बियाणं कोणतं याचं?
गजानन.
गजाननचं बियाणं आहे मित्रांनो, 2462 गेलंय. काका काय भाव गेलो? बघू शकता मित्रांनो, काय भाव गेला?
2460.
2460 गेलाय. कुठला माल आहे?
चिंचावड मालेगाव.
बरं बरं, पुढं बघूया. 2460 गेलाय. बघू शकता, असा माल आहे, मोठा माल आहे, कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेलो भाऊ? काय भाव गेलं? 2446. बरं बरं, कुठला माल आहे? बरं बरं, 2446 गेलंय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेला?
2360.
2360 गेलाय. कुठला माल आहे?
वडनेर.
वडनेर. बघू शकता मित्रांनो, 2360 गेलाय, वडनेरचा माल आहे. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, लिलावची दुसरी लाईन आहे. काय भाव गेलाय इकडं पण बघूया आपण. दुसऱ्या लाईनचा पहिला ट्रॅक्टर आहे. बघू शकता तुम्ही, 45-50 mmचा माल आहे. हो, काय भाव गेलो? 2460 गेलाय. कुठला माल आहे?
लोखंडेवाडी.
बरं बरं, 2460 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, मोठा माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलो?
2460.
2460 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता, हा पण कलर माल आहे, मीडियम माल आहे. काय भाव गेलो?
2460.
हा पण 2460 गेलाय. कुठला माल आहे? बरं बरं, 2460 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता, क्वालिटी माल आहे मित्रांनो, कलर माल आहे. काय भाव गेला?
2480.
2480 गेलाय. कुठला माल आहे?
चितेगाव.
बरं बरं, याचं बियाणं काही सांगता येईल का तुम्हाला? बरं बरं, पुढं बघूया मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, मोठा माल आहे. काय भाव गेलो?
2400 काय गेला? 24 काय गेला?
2460 गेलाय. कुठला माल आहे?
ओझर, ओझर.
ओझरचा माल आहे. 2460 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, मोठा माल आहे. काय भाव गेलो?
2451.
2451 गेलाय. कुठला माल आहे?
ओझर.
ओझरचा माल आहे. 2451 गेलाय. पुढं बघूया. मीडियम माल आहे, बघू शकता तुम्ही, कलर आहे. काय भाव गेलो?
2460.
2460 गेलाय. आपण कुठला माल आहे?
पिंपळस.
पिंपळसचा माल आहे. 2460 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, मीडियम माल आहे, कलर थोडा डाऊन. काय भाव गेलो?
2370.
2370 गेलाय. कुठला माल आहे? पिंपळसचाच माल आहे. 2370 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, मोठा माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलो?
भरायचंय का नाना?
2420 गेलाय. कुठला माल आहे? बरं बरं, 2420 गेलाय. पुढं बघूया. बघू शकते, मीडियम माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलो?
ज्वारी.
2500. बरं बरं, 2500 गेलाय. कुठला माल आहे?
चुक्याला.
काय याचं बियाणं कोणतं आहे?
नाही सांग.
बरं बरं, सुक्यानाचं माल आहे. 2500 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, कलर माल आहे, मोठा माल आहे, क्वालिटी माल आहे. काय भाव गेलो?
2600.
2600 गेला या. कुठला माल आहे? बरं बरं, याचं बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
बरं, पंचगंगा बियाणं आहे मित्रांनो. 2600 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता आपण, कलर माल आहे, सेम माल आहे दोघं. मोठा माल आहे. काय भाव गेला भाऊ?
2500.
2500 गेला का? कुठला माल आहे? बरं, बियाणं कोणतं याचं? बरं, येलोरा बियाणं आहे मित्रांनो. पंचगंगाचं चांगलं होतं. पुढं बघूया. काय भाव गेलो?
2397.
2397 गेलोय. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे, मीडियम माल आहे, कलर आहे. कुठला माल आहे?
कोणाचं?
बरं बरं, पुढं बघूया. 2370 गेलंय. बघू शकता मित्रांनो, मोठा माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलो?
2445.
2445 गेलाय. कुठला माल आहे?
दोन गावान.
बरं बरं, पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, मोठा माल आहे. काय भाव गेलं?
2500.
2500 गेलंय.
2560.
2560 गेलंय मित्रांनो. कुठला माल आहे?
बाबू ना.
बरं बरं, सटाणाचा माल आहे. 2560 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, गावठी माल आहे. काय भाव गेलं?
2300.
2300 गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे? बरं बरं, 2300 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीचा माल आहे. काय भाव गेलो? 2400. कुठला माल आहे? बरं बरं, पंचकेश्वरचा माल आहे. 2400 रुपये गेलाय. बघू शकता तुम्ही, मीडियम माल आहे, कलर आहे. काय भाव गेलो?
2390.
2390 गेलाय. कुठला माल आहे?
हा.
कुठला माल आहे?
कुंदेवाडी निफाड.
बरं बरं, कुंदेवाडी निफाडचं आहे. 2390 गेलंय. पुढं बघूया.
बघू शकता मित्रांनो, कलर माल आहे, मोठा माल आहे. काय भाव गेला काका?
2425.
बरं, 2425 गेलंय. कुठला माल आहे?
कुंदेवाडी.
कुंदेवाडीचा माल आहे, 2425 गेलंय. पुढं बघूया. बघू शकता तुम्ही, कलर थोडा डाऊन आहे, मोठा माल आहे. काय भाव गेला भाऊ? का हो? काय भाव गेलं?
2280.
2280 गेलंय मित्रांनो. कुठला माल आहे? कोकणगावचा माल आहे. बरं, पुढं बघू आपण. मित्रांनो, आपण ट्रॅक्टर बिक्टरचे, ट्रॅक्टरचे पिकअपचे सगळे मिक्समध्येच विचार राहिलो, भाव काय भाव गेले, काय कसं गेलंय. बघू शकता तुम्ही, असं माल आहे. काय भाव गेलो? हा, 2390 गेलंय. चला पुढं बघूया आपण. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे, कलर माल आहे, क्वालिटी माल आहे. काय भाव गेलो?
2654.
2654 गेलाय मित्रांनो. कुठला माल आहे?
गोरठाण.
बरं बरं, याचं बियाणं काही सांगता येईल का तुम्हाला?
हे पंचगंगा आहे.
बरं, पंचगंगा आहे. पुढं बघूया, पंचगंगा बियाणं होतं मित्रांनो. पुढं बघूया. बघू शकता तुम्ही, कलर माल आहे, मोठा माल आहे. काय भाव गेला?
2560.
2560 गेलाय. कुठला माल आहे? कुठला माल आहे? बरं, गोरटांचा माल आहे, 2560 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, कलर माल आहे, मोठा माल आहे. काय भाव गेलो?
2480.
2480 गेलाय. कुठला माल आहे?
वन येतोय.
बरं, वण्याचा माल आहे, 2480 गेलाय. पुढं बघूया. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा तुमच्या मित्राला. बघा मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
2470.
2470 गेलाय. कुठला माल आहे?
कोकणगाव.
बरं, कोकणगावचा माल आहे, 2470 गेलाय. पुढं बघूया. बघू शकते मित्रांनो, कलर माल आहे, मोठा माल आहे. काय भाव गेलो?
2490.
2490 गेलाय. कुठला माल आहे?
दाखलगाव.
बरं बरं, 2490 गेलाय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. काय भाव गेलो?
1400 1540.
1540 गेली आहे. पुढं बघूया. 2-3 गोल्ट्याचे पण घेऊ आपण, कमेंट आलो होतं मला. बघू शकता मित्रांनो, काय भाव गेलो?
1780.
1780 गेलंय. पुढं बघूया. बघू शकता मित्रांनो, मीडियम माल आहे, कलर माल आहे. हो, काय भाव गेलो?
26.5.
2650 गेलंय. कुठला माल आहे? कुठला माल आहे? सटाण्याचा माल आहे का? बरं, सटाण्याचा माल आहे. 2600, 2650 ना? 2650 गेलंय. याचं बियाणं कोणतं आहे? बियाणं बियाणं.
बियाणं स्वराज.
बरं बरं, पुढं बघूया. स्वराजचं बियाणं आहे, बघू शकते हे पण मोठं कलर माल आहे मित्रांनो. काय भाव गेलो?
2700.
2700 गेलंय मित्रांनो. आतापर्यंत आपण पाहिलं हायेस्ट आहे. बरं, कुठला माल आहे?
बरं, ते काम करताय. पुढं बघूया मित्रांनो. बियाणं काही सांगता येईल का? बियाणं काही सांगता येईल? गजाननचं बियाणं आहे मित्रांनो. पुढं बघूया आपण. बघू शकता मित्रांनो, मोठा माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेला?
2470.
2470 गेलाय. कुठला माल आहे? साकोऱ्याचा माल आहे. बरं बरं, 2470 गेलाय. हा बघू मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, एवढं गेलंय. अशी क्वालिटी आहे मित्रांनो. पुढं बघूया. बघू शकता असं माल आहे, मोठा माल आहे, मिक्स माल आहे. ओ, काय भाव गेलो? 2541 गेलाय. कुठला माल आहे? करंजखेडचा माल आहे. 2500 किती बोलले?
41.
बरं, 2541 गेलाय. पुढं बघूया. बघू शकते, हे पण कलर माल आहे मित्रांनो, मोठा माल आहे. काय भाव गेलं?
13.
2700 का 2613?
13.
2713 गेलाय मित्रांनो.
2713.
पुढं बघूया. याचं बियाणं कोणतं आहे मित्रा?
सोरा समृद्धी.
बरं, स्वराजचंच समृद्धीचं याचं बियाणं आहे मित्रांनो. पुढं बघूया मित्रांनो, मोठा माल आहे, कलर माल आहे. काय भाव गेलो? 2540 गेलाय. कुठला माल आहे? बहादुरीचा माल आहे. 2540 गेलाय. पुढं बघूया. बघू शकते, मीडियम माल आहे, कलर माल आहे, क्वालिटी आहे. काय भाव गेलं?
2770.
2770 गेलं. याचं बियाणं कोणतं आहे का हो काका? बियाणं कोणतं आहे याचं?
प्रसाद.
परसादचं बियाणं आहे मित्रांनो. 2770 गेलंय. पुढं बघूया. बघू शकते मित्रांनो, कलर माल आहे आपण. काय भाव गेलो? 2530 गेलंय. पुढं बघूया. बघू शकता तुम्ही, कलर माल आहे, मोठं माल आहे. काय भाव गेलो?
2562.
2562 गेलंय. पुढं बघूया.